नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा पुरोहित तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजची फिटिंग कशी करायची हे शिकणार आहोत आणि फिटिंग करताना म्हणजेच ब्लाऊज शिवत असताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि कोणकोणत्या गोष्टी कुठे कुठे कट करायच्या असतात, कारण हे सगळ्याच गोष्टी आपण पेपर कटिंगवर नाही करत, काही गोष्टी ह्या शिवल्यानंतरसुद्धा आपल्याला कटिंग करायची असते. तर काय करायचं जेणेकरून मग आपण ही फिटिंग ही व्यवस्थित येणार आहे. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण आता हा बॅक पार्ट मागचा हा शिवलेला आहे मी, ठीक आहे. तर मागच्या बाजूला आपण काय करतो माहिती ना, इथे अर्धा इंच आपण खालच्या बाजूनी कट करतो, कारण की हा कोपरा खाली येतो, तो खाली येऊ नये म्हणून आपण इथे अर्धा इंच कट करतो. पण मग आपण पुढच्या बाजूला कट करतो का? नाही करत. म्हणजे आता हे झालं, मागच्या बाजूला आपण कट करतो पण पुढच्या बाजूला आपण ते कोपरा कट करत नाही. मग ते अर्धा इंच कुठे ना कुठे वरच्या पुढच्या भागामध्ये हे येणार असतं. तुम्ही पाहू शकता आता मी याला हे लावलं आहे. आता इथे आपण अडीच घेतो, हो की नाही? पण आता पहा माझं किती आलं, हे दोन आलेलं आहे, कारण अर्धा इंच आपण हा कोपरा कट केलेला आहे. तो जर नसता आला तर हे बरोबर अर्धा इंच इथं आलं असतं, हो की नाही? मग तोच अर्धा इंच आपला इथे कुठेतरी वरच्या भागात वाढल्या जातो. मग आपण काय करतो, इथून डायरेक्ट कट करतो. हे असं डायरेक्ट आपण इथून कट करतो. त्याने काय होते, इथे फरक पडतो. आपल्याला हा थोडा आतून कट करावा लागतो, कारण इथेलचं आपलं जे काही अंतर असतं अर्धा इंचाचं, मागच्या आणि पुढच्या भागात दोन्ही मिळून जे काही मध्ये जे अंतर असतं ते पुढच्या भागात आपल्याला अर्धा इंच घेतो, ओके ना. एक इंचाचा भाग केल्यानंतर मागचा भाग आणि पुढच्या भागातलं जे अंतर असतं ते अर्धा इंच असतं आपलं. मग इथे त्याचा प्रॉब्लेम येतो. तर काय करायचं, आता पॅटर्न कुठलाही असो, तुमचा फोरटक्स असो किंवा कटोरी ब्लाऊज असो, त्याने काही फारसा फरक पडत नाही. तोच अर्धा इंच आपण, हे पहा मी अजून योगपट्टी लावली नाही, त्याआधी आपल्याला एक काम करायचं असतं. हे योगपट्टी लावण्या अगोदर इथे अर्धा इंच कट करायचं असतं. ते डायरेक्ट अर्धा इंच सगळीकडं कट करायचं नाही. हा फक्त कोपरा, जसं आपण टक्सपासून कोपरा कट करतो तसाच हा या बाजूनी अर्धा घेऊन इथे कमी कमी करत इथे यायचा आहे. आणि त्यानंतर हे कट करायचं आहे.
अशा पद्धतीत हा कट करायचा आहे. ठीक आहे. आता हे आता तुम्ही हे लावून पहा आपलं कसं भरतं हे पाहता. इथे जर घेतलं तर हे पहा बरोबर अडीच इंचाची आपली पट्टी येणार आहे. म्हणजे जेव्हा आपण ही पट्टी लावणार तर ही अडीच इंचाची येणार. आता ही आहे इथे, हे पहा, हे शिवणीचं सोडलं अर्धा इंच, कारण हे शिवले मी, ते गेलं आता खाली अर्धा इंच. आता इथे बरोबर तीन इंचाची पट्टी उरली. आता ह्याच्यात अर्धा इंच जाणार आहे, म्हणजे बरोबर कितीची अर्धा इंच उरणार. म्हणजे आपल्याला मागचा पार्ट आणि पुढचा पार्ट हा किती परफेक्ट येतो पहा. तर हे शिवताना करायचं असतं, कारण काही वेळेस काय करतो, आता मी हे फोर टक्स ब्लाऊज आहे, मग ह्याच्यात टक्स हे चार टक्स घ्यायचे असतात. हे पहा, मग इथे काही वेळेस कमी जास्त होतं शिवताना, त्यामुळे आपल्याला हे शिवत असताना पहिल्यांदा याचं माप घ्यायचं आहे योगपट्टी लावण्या अगोदर. मग हे कितपत जास्त झालं, खूपच जास्त झालं असेल तर आपला टक्स कमी झाला आहे का याचं देखील आपल्याला पाहायचं असतं. अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे मागचा आणि पुढचा भाग, कारण हा जो अर्धा इंचाचा जो कोपरा आपण कट करतो पुढे कुठे ना कुठे तो कट करावा लागतो. तर काही जण काय करतात, मी डायरेक्टली एक तर योगपट्टी छोटी घेतात, योगपट्टीपासून हे कट करतात, पण मग योगपट्टी ही छोटी होणार आपली. तर तसं न करता आपण हे वरच्या बाजूने इथे तो कट द्यायचा आहे. कटोरी ब्लाऊज असलं तरी जेव्हा हा पा साईडचा हा पार्ट असतो असा, तेव्हा आपण त्या पार्टपासून इथे असा तिरका कट वर द्यायचा असतो. आणि हे शिवताना मी कटोरी ब्लाऊज स्टिचिंग करताना हे सगळं सांगितले, अगदी डिटेलमध्ये सांगितलं आहे. तरी पण आता हा मी थोडक्यात बनवत आहे की फिटिंग करताना मग काय काय गोष्टी लक्षात घ्यायचे, तर ते ही एक गोष्ट लक्षात घ्यायची तुम्हाला, म्हणजे इथं उंची वाढणार नाही तुमची. त्यानंतर हे माप घ्यायचं, जे तुमचं चेस्ट घेतलेली आहे त्यानुसार ते घ्यायचं आहे. आता हे पहा, संपूर्ण माप हे जवळजवळ पावणे अकरा भरते. आता मी ही घडी घेतलेली आहे दहाची आणि इथे अर्धा इंच आपण पुढं हुकलूक पट्टीसाठी एक्स्ट्रा घेतो, म्हणजे किती व्हायला हवं, हे दहा व्हायला हवं, साडे दहा. ठीक आहे, दहाची घडी घेतली आणि अर्धा इंच पुढच्या बाजूला आपण हुकलूक पट्टीसाठी वाढवतो ते म्हणजे झालं साडे दहा. मग आता साडे दहा, आता हे किती झाले पावणे अकरा, म्हणजे हा पाव इंचाचा फरक आहे. मग तो पाव इंच आपल्याला इथं कट करायचा आहे. आणि हे सुद्धा खाली इथे पाहायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे आपण टक्स घेतला त्यामुळे इथला भाग हा थोडा कमी होणार आहे, पण इथून घेऊन आता हे पाहूया खालच्या बाजूने, म्हणजे थोडंसं खाली. आता छातीचा भाग झाला, आपण पाव इंच एक्स्ट्रा आहे ते कट करणार आहे मी, म्हणजे आपल्याला इथे कट करायचं आहे, हे सुद्धा अंतर मोजायचं आहे. आता हे पाहूया, हे किती भरतं, दहा भरतं आहे आणि खालचं माप किती भरतं आहे, ते भरतं आहे साडेनऊ. तर हे बरोबर आहे. तर का, तर कारण इथे अर्धा इंच आपल्याला शिवणीत जाणार आहे, म्हणजे ते शिवणीत गेल्यानंतर बरोबर साडेनऊच होणार आहे. हे झालं. हे अशी मापं आपल्याला हे व्यवस्थित पाहायची असतात. त्यानंतर आता आपण योगपट्टी लावून घेणार आहे आणि त्यानंतर काय करायचं ते मी सांगणार आहे. बाही लावताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. हे झालं. आता आपण याला योगपट्टी लावूया आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. हे पहा, आपण आता ही योगपट्ट्या लावलेल्या आहे, दोन्ही पार्टला योगपट्ट्या लावल्या बघा आता. आणि हा मागचा भाग आहे, तुम्ही पाहू शकता. आपण आता हे ठेवलं आहे, पहा किती परफेक्ट बसला आहे. काय केलं आपण, आपण फक्त हा पार्ट जो अर्धा इंच आपण मागं कट करतो तो आपण पुढे जेव्हा आपण पेपर कटिंग करतो तेव्हा कट करत नाही, तर मग तो अर्धा इंचाचा जो फरक आहे तो पुढे येणार. मग तुम्ही काय करता, इथून कट करता. मग इथून जे जेव्हा तुम्ही कट करता तेव्हा हा मुंड्याचा आकार बिघडतो, त्याच्यामुळे तसं न कट करता अशा पद्धतीने खालूनच कट करायचं आहे. जिथं आपण योगपट्टी लावतो त्याच भागात आपण तिरकं कट करायचे आहे. तुम्ही पाहू शकता ते तिरकंसुद्धा दिसत नाही आहे आणि अगदी व्यवस्थित आपल्याला हवा तसा आकार आलेला आहे. आणि मागचा आणि पुढचा पार्ट देखील अगदी सेम आलेला आहे. मग अशा छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपल्याला फिटिंग करायच्या आधी हे सगळं लक्षात ठेवायचे असतात आणि हे करून घ्यायचे असतात. काही गोष्टी या शिवताना देखील कट करायच्या असतात. आधीच कट जर केलं तर मग पुन्हा समजा कमी पडलं तर मग आला परत प्रॉब्लेम. त्यापेक्षा काही गोष्टी ह्या शिवत असताना कट करायच्या हे लक्षात ठेवा. सगळेच कटिंग आपण डायरेक्टली पेपरवर करू शकत नाही, म्हणून अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही शिवता फिटिंगच्या टायमाला तर हे सगळे पार्ट व्यवस्थित लक्षात ठेवायचे. सेम करण्यासाठी कुठे कट करायला हवं हे पण लक्षात ठेवायला हवं आपण.
मुंड्याचं कसं असतं ना, आपण एक तर मुंडा परफेक्ट घेतलेला असतो, पण त्याच्या इथून मग कट करायचं म्हणजे पुन्हा व्यवस्थित मुंड्याचा आकार येणं गरजेचं असतं. तो जर व्यवस्थित नाही आला तर मग इथे प्रॉब्लेम येतो, मुंड्याला फुगा येतो किंवा इथं घोळ येतो, रिंकल्स येतात. मग ते तसं काहीही करायचं नाही. एकदा का आपण मुंडा व्यवस्थित कटिंग केला किंवा सगळ्याच हा मेनच प्रॉब्लेम आहे, आपण जे कमी जास्त होतं किंवा शिवणीतही होतं काही वेळेस, पण हा अर्धा इंचाचा हा जो प्रॉब्लेम आहे ना तो याच्यामुळेच तुम्हाला कमी जास्त होतं. त्याच्यामुळं ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणताही ब्लाऊज असो, कटोरी असो, फोरटक्स असो, त्यावेळेस आपल्याला हे कट करायचं. प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा आपण इथे वरूनच कट करायचं आहे. थ्री पीस प्रिन्सेस कट असतो तेव्हा आपण इथेच कट करतो आणि पूर्ण डायरेक्टली प्रिन्सेस कट असतो तेव्हा आपण या साईडने जे टोक येतं ते कट करतो. मागचा पार्ट ठेवतो आपण आणि परफेक्ट आहे का नाही ते कट करतो. त्याच पद्धतीत आपल्याला हा पार्ट देखील अशा पद्धतीने पुढचा भाग कट करायचा आहे. म्हणजे आपल्याला इथे सेम मागचा आणि पुढचा भाग हा सेम घेता येतो. हे झालं. आता आपण मागचं हे हा पण भाग पाहिला. आता आपण हा थोडासा पाव इंच एक्स्ट्रा होतो तो आता मी कट करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी बाही लावणार आहे. बाही लावताना सुद्धा एक भाग मागं एक भाग पुढं असा होतो इथं, तर तो पण लक्षात ठेवा कसा लावायचा. आता मी हे एवढं जोडून घेते आणि बाही कशी लावायची ते पण सांगते. आता पाहू शकता आपण आता हे शोल्डर जोडले आहे याला. तुम्हाला काय दिसतं बघा, हे पहा, थोडंसं एक सूत म्हणा हे बाहेर आले, तर हे बाहेर आलेलं देखील आपल्याला कट करायचं असतं. आता आपण हे पेपर कटिंगवर करणार आहोत का नाही, तर आपल्याला हे शिवल्यानंतरच कट करावं लागतं. त्याच पद्धतीने इथे देखील पहा, थोडंसं बाहेर आलं, एक सूत जरी आलं ना तर ते आपल्याला व्यवस्थित कटिंग करेल. त्याने काय होणार आहे, ब्लाऊज अतिशय फिनिशिंगमध्ये येणार आहे. आपण म्हणतो ना टेलरचे ब्लाऊज किती छान फिनिशिंगमध्ये येतात, तर त्याचं कारणच हे, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा आपण हे करतो ना तेव्हा ब्लाऊज हे फिनिशिंग येणार ब्लाऊजला आणि फिटिंगमध्ये सुद्धा अगदी ब्लाऊज व्यवस्थित बसतो.
त्याच पद्धतीत गळ्याचं सुद्धा आपल्याला गळासुद्धा इथं असा राऊंड, आपण आता राऊंड शेप दिलाय तर तो राऊंड शेपमध्येच बसला पाहिजे, तो असा व्ही नेकमध्ये नाही बसला पाहिजे. बऱ्याचदा असा होतो, असा ओढला जातो आणि हा गळा अशा टाईप दिसतो. तर ते त्याचं कारण काय आहे, तर आपण वरची रुंदी आणि खालची रुंदी ही सेम ठेवतो, त्याच्यासाठीच आपली खालची रुंदी ही थोडी आपण अर्धा इंच जास्त ठेवतो. म्हणजे वर जर गळा रुंदीत आपण हे अडीच घेतलं तर इथं कमीत कमी तीन ठेवा, पावणे तीन, लहान माप असेल तर पावणे तीन ठेवा. आपल्याला इथं रुंदी वाढवली म्हणजे हा जो असा आकार येतो ना व्ही टाईप, तर तो येत नाही. अतिशय छान असं राऊंड शेपमध्ये पुढं देखील बसतो गळा. मग आता या छोट्या छोट्या गोष्टी अशा ह्या शिवताना लक्षात ठेवायच्या असतात, कट करताना लक्षात ठेवायच्या असतात. आता आपण याला बाही लावूया आणि बाही लावल्यानंतर तुम्ही पहा आता कसं होतं. पहा, सगळ्यात आधी आपल्याला याचं सेंटर काढायचं आहे. आता पुढचा पार्ट कोणता, मागचा पार्ट कोणता हे पाहून हे घ्यायचं आहे. आणि आता हे शिवल्यानंतर पहा हे सेम आहे ना, हे पहिले पाहायचं आहे आपल्याला, कारण बऱ्याचदा काय होतं आपण हे असं शिवल्यानंतर एक साईड पुढे जाती, एक साईड आत येते, म्हणजे अशा पद्धतीचं होतं. आपण पाहत नाही, डायरेक्टली शिवतो आणि मग तिथे इथे जो फरक येतो आपल्याला जेव्हा आपण बाही लावतो मग फिटिंग करतो तर मग ही बाही एक वर होत जाते आणि एक खाली जाते. मग हे सगळं आधी करायचं असतं आपल्याला, शिवताना या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात. आता हे मी पहा हे अगदी सेम आहे, कट करायची गरज नाही आहे. त्यानंतर आपण हे पाहायचे परफेक्ट बसती का, पाहू शकता अगदी बरोबर बसतीये. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही इथून लावा किंवा तुम्ही मधून लावलं तरीही चालेल, कुठलीही पद्धत तुम्ही वापरू शकता. आता मी हे पहिल्यांदा हे दोन्ही बाह्या शिवून घेते, दोन्ही बाह्या याला लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, पण आता बाही जोडली आहे आणि हे पाहू शकता अगदी परफेक्ट खालून वरपर्यंत पहा तुम्ही, इथेही पहा जसं आपण इथे जॉईन केलं ना, हे पहा. काही वेळेस काय होतं इथे जास्त शिवणीत जातं, एक भागात एक भागात कमी जातं, त्याच्याने सुद्धा वर खाली टीप येते. मग आपण जेवढं अर्धा इंचाचं जे मार्जिन ठेवलं ते सगळीकडं अर्धा इंचच आलं म्हणजे परफेक्ट येतं. हे पहा अर्धा इंचच ठेवलं आहे मी, तर अगदी बरोबर तिथेच येणार.
आणि आपण इथे दीड इंच का घेतो मार्जिन? तर मार्जिन हे सगळीकडे इथे दीड इंच, इथे दीड इंच, म्हणजे जिथं पण तुम्ही मार्जिन घेता ते एकसारखंच आलं पाहिजे. तुम्ही कमरेला दीड इंच घेतलं तर तुम्हाला चेस्टमध्ये सुद्धा दीड इंचच घ्यायचं आहे आणि इथं बाहीला सुद्धा दीड इंचच घ्यायचं आहे. आता इथे असा प्रॉब्लेम का होतो की बाहीच्या इथे बाकी सगळं तरी व्यवस्थित घेतलं तरीसुद्धा तुमचं इथे वर खाली का येतं? आता ते तुम्हाला एक गंमत सांगते, पहा तुम्ही. आता बऱ्याच जणांचा मी पाहते तुम्ही असा शेप देताय, असं समजा ही बाही. मग आता ह्याला हे तिरक्यातच असतं, त्याला काही नाही, असा शेप देता. तर माझी शेप देण्याची पद्धत कशी आहे, समज इथपर्यंत ही बाहीची उंची आहे, इथं तुम्ही कॅप हाईट टाकली, इथं दीड इंच सरळ रेष द्यायची जितकं तुमचं मार्जिन आहे, आणि तिथून पुढे तुम्हाला हा आकार द्यायचा असतो. हा आकारसुद्धा याच्या खालून येतो. ही सरळ रेष का देतो, कारण इथं फिटिंग अगदी सरळच येणार आपली. तेच जर तुम्ही हे तिरकं किंवा इथून असा डायरेक्टली असा दिला तर हे वर खाली होणार आपलं. म्हणून हे एका रेषेत मागचा आणि पुढचा भाग हा एका रेषेतच येतो आणि तिथून पुढं हा आपल्याला पुढचा भाग दिला जातो आणि हा खोलवा दिला जातो. त्यामुळं आपल्याला फिटिंगमध्ये लक्षात ठेवायचं, आपण जेव्हा कट करतो तेव्हा ही दीड इंचाची जी फिटिंगची बा बाजू आहे ती सरळच हवी आणि मागचा आणि पुढचा दोन्हीही भाग हा सेम हवा. तिथून त्याच्या पुढे आपल्याला ही आकार द्यायचा असतो. अशा पद्धतीत तुम्ही आकार देणार. हे पहा, बरेच जण अशाच पद्धतीत आकार देतात, असा आकार देतात, हे तिरकं येतं. पण जेव्हा आपले हे पार्ट हे सेम असतात ना, हे तिरके नसतात, खालचा पार्ट हा तिरका नसतो. मग बाही जेव्हा ही इथे अशी तिरकी येते तर तेव्हा ते पुन्हा आपल्याला हे कमी जास्त होतं. त्यामुळे हेही लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा बाही कट करता तेव्हा ही गोष्ट लक्षात घ्यायची, ही तिरकी येऊन नाही द्यायची, हे सरळ यायचं. त्यामुळेच आपल्याला मग इथे सुद्धा आपल्याला फिटिंगमध्ये आपल्याला अगदी सरळ टीप येणार. त्यानंतर आपलं बाही, आता ही लॉंग बाही आहे त्याच्यामुळे याला अजिबात तसं काही होणार नाही आहे, कारण हा भाग आता बऱ्याच जणांचा सांगते मी अशा टाईप होऊन जातो.
शॉर्ट बाही असेल तर ती डायरेक्टली अशी तिरकी होती. तर त्याचंही सांगते. आता ही समजा ही सरळ फिटिंग आली आहे तुमची, शॉर्ट बाही असली की ती फिटिंग अशी इथं तिरकी येते. तर ही कशामुळे येते? एक तर इथं बाहीला तुम्ही मार्जिन जास्त घेतलं किंवा कॅप हाईट ही कमी घेतली. कॅप हाईट कमी घेतल्यावर सुद्धा ही तिरकी टीप येते. आता तुमचं बाही शॉर्ट असो किंवा लाँग असो, ही बाहीची रेससुद्धा तुमची ही सरळच यायला हवी अशा पद्धतीत. अगदी थोडीफार आली तर चालतं, कारण काहींचा दंड बारीक असतो इथं चेस्ट कमरेपेक्षा, तर तेव्हा चालतं. पण अतिशय जास्तच तिरकी अशी आली की समजायचं आपलं काहीतरी चुकतं आहे. आता मी हे पूर्ण फिटिंग दाखवते तुम्हाला इथून केल्यानंतर. फिटिंगची टिप मी तुम्हाला दाखवणार आता. हे पहा, मी आता साईडनी टिप मारलेली आहे. आता फिटिंगची मापं टाकलेली मी, जे काही ब्लाऊजवरनं फिटिंग होतं ते मी मापं घेतली आहे आणि टाकली. तर आता माझी फिटिंग पहा सरळ आली आहे. इथे देखील सरळ आलेली आहे. पण बऱ्याच जणांचं काय होतं ना, हा भाग आहे ना असा बाहेर जातो, असा बाहेर जातो, म्हणजे ही फिटिंग अशी येते. कारण इथे माप कमी पडतं, छातीचा बाहेर हा बाहेर जातो हा भाग, हो की नाही. मग आत येण्यासाठी काय करायचं असतं, एक तर त्यांचं हे मुंडा आहे तो छोटा झालेला असतो. मग तो मुंडा हे पहा, इथून जर असा कट केला, इथून थोडासा खाली केला तर हे माप वाढतं इथलं ॲटोमॅटिक, म्हणजे हे अंतर पण वाढतं, कारण हा जेव्हा वर जातो तर हे कमी होतं आणि हाच जर मुंडा खाली आला तर हे माप वाढते, म्हणजे मुंडा हा छोटा झालेला असतो अशा वेळेस. मग जेव्हा हे असं कट होतं तर ॲटोमॅटिक, आता हे बघा मी इथं हे माप घेतलं आहे, समजा आपण हे कट केलं, मग आता शिवणीत जाऊन इथून येणार, आता हे माप बघा वाढलं की नाही, हे किती झाले, साडेआठ झाले हो की नाही. आणि हे बघा इथून मी आता ही माझी फिटिंग आहे आधीची, ही माझी इथं साडेआठ होती, माझी इथून घेतलेली फिटिंग ही साडेआठ इथून, आणि इथं हे बाहेर जातं. पण समजा इथून साडेआठ आली असेल तुमची तर तुम्हाला हा मुंडा इथून घ्यायचा, म्हणजे हे बघा हा इथून साडेआठ येईल. ठीक आहे, तर हा मुंड्याचा भाग झाला. आणि मग अशी सांगितलं कॅप हाईट, कॅप हाईटसुद्धा कमी जर पडली म्हणजे कॅप हाईट जर तुम्ही कमी टाकली तर त्यानेसुद्धा ह्या मापात बदल होतो. ते कॅप हाईट किती टाकायची, बाही कटिंग कशी करायची आणि प्रत्येक मापासाठी सेपरेट कॅप हाईट आहे, तर त्या पद्धतीने तुम्हाला कॅप हाईट टाकायची. बरेच जण काय करतात, अडीच कॅप हाईट टाकतात, त्यावेळेससुद्धा असा प्रॉब्लेम येतो. तर तसं करायचं नाही, तुमच्या साईजनुसार कॅप हाईट टाकायची आहे, म्हणजे हा जो प्रॉब्लेम आहे हा अजिबात येणार नाही. मग अशा पद्धतीने तुम्ही परफेक्ट ब्लाऊजची फिटिंग करू शकता, अजिबात चुकणार नाही. या पद्धतीने मी सांगितले त्या पद्धतीने तुम्ही फिटिंग करा. आता मी हे दोन्ही याला फिटिंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, तुम्ही पाहू शकता अतिशय सरळ, अगदी सरळ माझी फिटिंग आलेली आहे आणि दोन्ही साईडची फिटिंग सरळच आहे. आणि तुम्ही पाहू शकता बाहीला सुद्धा अगदी तुम्ही जवळून पहा, परफेक्ट प्लसचं चिन्ह झालंय, कुठे वर खाली काहीही नाही. आणि पुढे देखील दाखवते मी. गळा देखील पहा तुम्ही, दोन्ही बाजू.
तर अशा पद्धतीने फिटिंग करताना तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि व्यवस्थित फिटिंग करा. ब्लाऊज शिवताना कोणकोणत्या गोष्टी कट करायच्या असत्या, कोणकोणत्या गोष्टी पाहायच्या असत्या, या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करा, म्हणजे तुमची फिटिंग पण अगदी छान टेलरसारखी येणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचा स्वतःचा ब्लाऊज अगदी फिनिशिंगमध्ये शिवू शकणार आहात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ज्यांना खरंच या व्हिडिओची गरज आहे त्यांना शेअर करा आणि व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया अशा एका छानशा व्हिडिओत. धन्यवाद.